Swadisht Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बर्गर कसा बनवायचा ते बघतोय. हा ब्रेड घेतलाय आपण, त्याला आधी कट करून घेऊ. बघा, ही बटाट्याची भाजी केलेली आहे आपण, सात ते आठ बटाटे याला वापरलेले आहेत. हे चण्याचं पीठ घेतले, एक मोठी वाटी चण्याचं पीठ वापरतोय आपण. त्याच्यात आता चवीनुसार मीठ, इनो घेतलाय एक पॅक, थोडं थोडं पाणी वापरून आपण याला आता मिक्स करून घेऊ. ब्रेड कट केलेला आहे, त्याच्यावरती आपण शेजवान चटणी लावतोय आता. तुम्ही ग्रीन चटणीचाही वापर करू शकता. बटाट्याची भाजी आपण असा रोल करून घेतला आहे बघा. स्लाइस केलेला कांदा, टोमॅटो, हे चीज स्लाइस आहे, त्याला आपण कट करून घेतले वाटीने. हे बघा, वाटीला तेल लावलेलं आहे, चांगलं प्रेस करायचं आहे बघा. हे चण्याचं पीठ वापरतोय आपण. या भांड्यात स्टँड ठेवलेलं आहे आणि याच्यात आपण ही वाटी ठेवणार आहेत. आता दोन वाट्या बसतील. दहा मिनिटासाठी आता वाफवून घेऊ आपण. हे बघा, आपला घरच्या घरी बर्गर तयार आहे, तुम्ही बघू शकता. फक्त शंभर रुपयात बर्गर कसा तयार होतो तुम्ही नक्की करून बघा, बघू शकता.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.